उपस्थित बंधू आणि भगिनीनो, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराजांची घ्या तुम्ही आन, या सर्व महामानवांची घ्या तुम्ही आन आणि निवडून द्या संजय मंडलिक आणि धैर्यशील मानेंचं धनुष्यबाण. या maharashtra तली महाविकास आघाडीची फेकून द्या तुम्ही घाण. या maharashtra तली या महाविकास आघाडीची फेकून द्या तुम्ही घाण आणि वाढवा maharashtra चा मान. नरेंद्र मोदी जे आहेत या देशामध्ये विकास करणारे स्ट्रॉंग मॅन. नरेंद्र मोदी जे आहेत या देशामध्ये विकास करणारे स्ट्रॉंग मॅन. उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींवर लावा तुम्ही बॅन. मोदी साहेब थोड्याच वेळात येत आहेत. या प्रधानमंत्र्यांची जी आहे गादी, प्रधानमंत्र्यांची जी आहे गादी, त्याच्यावर चार जून नंतर बसणार आहेत नरेंद्र मोदी. आम्ही या ठिकाणी शाहू महाराजांच्या गादीचा सन्मान वाढवण्यासाठी नरेंद्र मोदी येत आहेत. नरेंद्र मोदीजी कुणालाही घाबरत नाहीत. नरेंद्र मोदींना सगळे घाबरतात. नरेंद्र मोदीजी या देशाच्या विकासासाठी काम करताय. या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान मजबूत करण्यासाठी काम करतायत. कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे? जो कोणी म्हणेल त्याचं थोबाड फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. संविधान बदलण्याची भाषा करून समाजामध्ये फूट पाडताय. याद राखा, अशा पद्धतीचं तुम्ही वागणं तुम्ही करत असाल तर हा बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज, नरेंद्र मोदींनी केलेल्या कामांकडे त्यांचं लक्ष आहे. त्यांच्यामध्ये किती गैरसमज करण्याचा प्रयत्न तुम्ही केलात तरी माझा समाज, माझा बौद्ध समाज, माझा दलित समाज, माझा आंबेडकरी समाज हा नरेंद्र मोदींच्या पाठीमागे ताकदीनं उभा आहे सगळ्या देशामध्ये.
कशासाठी समाजामध्ये फूट पाडताय? अरे कित्येक वर्ष तुम्ही केली या देशाची लूट, कित्येक वर्ष भ्रष्टाचार करून या देशाची केली तुम्ही लूट, आणि आज तुम्ही समाजामध्ये पाडताय फूट. अशा पद्धतीची अत्यंत चुकीची रणनीती या लोकांची आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून, मी नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून या Kolhapur नगरीमध्ये मी आलेलो आहे. राजर्षी शाहू महाराजांचा सन्मान करण्यासाठी. बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहूंचे फार जवळचे संबंध होते, परंतु congress पक्षाने या महाविकास आघाडीने आमचे शाहू महाराजांना या ठिकाणी तिकीट नाही द्यायला पाहिजे होतं. त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. संभाजी राजेंना एक वेळेला बीजेपीने राज्यसभेवर पाठवलं होतं आणि यांनी अशा पद्धतीनं ठीक आहे, त्यांना उभं राहण्याचा अधिकार आहे, उभे राहा, उभे राहा, चार तारखेपर्यंत उभे राहा, पण चार तारखेनंतर तुम्हाला बसावं लागेल. या ठिकाणी हे Kolhapur नगरी अत्यंत परिवर्तनाची नगरी आहे. राजर्षी शाहू महाराजांनी सर्व समाजाला आरक्षण दिलं होतं. मेरा मुस्लिम मुस्लिम समाजाला सुद्धा माझं नम्र निवेदन आहे की मंडल कमिशनमध्ये ऐंशी टक्के मुस्लिम समाजाला आरक्षण मिळतंय. हा माझ्या मंत्रालयाचा विषय आहे. ओबीसी समाज हा माझ्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो आणि ओबीसीचं जे आरक्षण आहे ते आरक्षण जे सत्तावीस टक्के आहे त्याला अजिबात धक्का लागणार नाही. पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी जी मराठा समाजाची आहे. माननीय एकनाथ शिंदेजी, devendra fadnavis जी, अजितदादा पवारजी यांनी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मराठा समाजाच्या पाठीमागे आम्ही आहोत आणि म्हणून या ठिकाणी आपला जास्त वेळ मी घेणार नाही. बरंच ऊन आहे आणि या उन्हामध्ये आपण प्रचंड मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात. थोड्याच वेळामध्ये माननीय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी मंचकावर येणार आहेत, त्यामुळे आपल्या सर्वांचा मी जास्त वेळ घेत नाही. पण एवढं सांगतो की माझा रिपब्लिकन पक्ष महायुतीच्या पाठीशी आहे. माझा रिपब्लिकन पक्ष देशामध्ये एनडीए सोबत आहे, नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. आणि दोन हजार चोवीस मध्ये जी आता निवडणूक होते त्या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी आणि मला मंत्री करण्यासाठी आपण सर्वांनी आमच्या पाठीमागे उभं राहावं आणि या दोन जागा आपण चांगल्या प्रचंड मताने निवडून आणाव्यात अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, मी काय कुणाचे नाव घेणार नाही. मी सर्वांचा या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय maharashtra.